आज या कल्याण लोकसभेमधील टी ओमी कलानीचं हे भव्य दिव्य कार्यालयाचं ओपनिंग आज या ठिकाणी पार पडलं मी यासाठी ओमिजींचं आणि टी ओमी कलानीचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आ, सेंट्रल ऑफिस टी ओमी कलानीचं इथे उद्घाटन झालेलं आहे मला वाटतं या कल्याण लोकसभेमध्ये आमचे देखील शिवसेनेचे कार्यालय जे आहे ते आत्ता काही दिवसामध्ये ओपन होतील पण हे कार्यालय जे आहे ते त्यांनी पहिलं म्हणजे अलायन्स पार्टनर कशाप्रकारे प्रोक्केटिव प्रोएक्टिवली काम करतो याचं उदाहरण जे आहे हे ओमिजिनचं या ठिकाणी आहे की त्यांनी जी दोस्ती दोन हजार चौदामध्ये सुरू केली ती दोस्ती जी आहे ती आज देखील दहा वर्षानंतर तशीच आहे विताउट एनी कंडिशन बिनसर्त आहे हा टीम ओमी कलानी आणि ओमीजींनी या लोकसभेमध्ये देखील शिवसेनेला दिलेला आहे महायुतीच्या उमेदवाराला दिलेला आहे त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद